नमस्कार, मी Ashvin Mahajan. तुम्ही लोकमत पाहताय. महाराष्ट्राची बातमी या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत लोकमत व्हिडिओचे संपादक ashish jadhao sir आणि आपला आजचा विषय आहे शिंदेच्या नेत्यांच्या भानगडी सुरूच, 800 कोटींचा विषय काय? तर पुन्हा एकदा sanjay shirsat जे शिंदेचे मंत्री आहेत त्यांच्यावर आरोपांची मालिका सुरू आहे असं आपण म्हणू शकतो. सुरुवातीला एका हॉटेलचं प्रकरण छत्रपती संभाजीनगरचं, त्या हॉटेल प्रकरणापासून जे काही सुरू झालंय त्यानंतर त्यांच्यावर अनेक आरोप किंवा अनेक गोष्टी त्यांच्या बाबतीत घडत गेल्यात. मग अगदी पैशांची भरलेली बॅग, तो व्हिडिओ बाहेर येणं असो किंवा आणखीन काही गोष्टी घडल्यात. आणि आता त्यांचं जे खातं आहे सामाजिक न्याय विभाग, त्या विभागाकडून एक टेंडर काढण्यात आलं. साधारणतः 750 ते 800 कोटी रुपयाचा ते टेंडर असल्याचं बोललं जात आहे. आणि त्यातून आरोप झाले की हे टेंडर काढलं गेलं हे केवळ 3 कंपन्यांनाच, ज्या कंपन्या अनेक वर्षांपासूनच ते करत आल्यात, बाकी कुठलीही कंपनी स्पर्धेत येत नाही किंवा आणली जात नाही का, अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि या कंपन्यांना टेंडर देण्यात आलं. यातली एक कंपनी तर ईडीची कारवाई वगैरे सुरू आहे, अशा काही गोष्टी समोर आल्या. त्यातली महत्वाची गोष्ट म्हणजे हे जे टेंडर काढलं गेलं त्यात कुठलंही आपण म्हणू शकतो की व्यवस्थितपणे प्लॅनिंग केलेलं जातं, कोणत्या व्यक्तीला कसा पगार द्यायचा आहे किंवा कोणत्या जे काही आपण म्हणू शकतो आदिवासी विभागाची हॉस्टेल जे असतात त्या हॉस्टेलच्या वरती जे कर्मचारी जे असतात त्या कर्मचाऱ्यांना पगार देणं असेल, हे सगळं या टेंडरमध्ये कुठेच नमूद करण्यात आलेलं नव्हतं किंवा या टेंडरमध्ये कुठल्याही गोष्टीचा उल्लेख करण्यात आला नव्हता.
हा,
आणि त्यानंतरच हे प्रकरण समोर आलं आणि हा कुठेतरी घोटाळा असू शकतो किंवा अर्थ विभाग असेल किंवा इतर जे विभाग आहेत त्यांच्याकडून कशा परवानग्या घेतल्या गेल्या आणि अधिकाऱ्यांनी हे टेंडर काढलं कसं, या सगळ्या गोष्टींवर खुलासे आता हळूहळू होत आहेत. अंजली दमानिया असतील किंवा जे कुंभार आहेत त्यांनी जे आरोप केलेत त्यानुसार हे प्रकरण मोठं होऊ शकतं. आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना त्यांनी आवाहन केलंय की यावर तुम्ही कारवाई करा, अधिकारी असतील किंवा जो विभाग असेल संबंधित त्यावर कारवाई करा. आणि अप्रत्यक्षपणे sanjay shirsat यांच्याकडे बोर्ड दाखवण्यात आलेला आहे. सर, मालिका सुरूच आहे, एक एक गोष्टी घडत गेल्या मंत्री आणि नेत्यांविषयी. आता पुन्हा संजय शिरसाटांवर प्रकरण आलंय, काय वाटतंय?
एकतर हे जे टेंडरबाजीची प्रकरणं आहेत किंवा वर्क ऑर्डर्सचे आहेत किंवा प्रकल्पाच्या कॉस्ट एस्केलेशन्स आहेत, एस्टिमेटेड कॉस्ट फुगवून दाखवणे आहे, मग टेंडर कॉलिंग आहे आणि त्या टेंडर प्रक्रियेमध्ये एक प्रकारचं ज्याला म्हणूया की सिंडिकेट काम करतं. हा प्रकार नवीन नाही आहे. आत्ता sanjay shirsat यांच्या बाबतीमध्ये एक एक करून जी प्रकरणे येत आहेत त्यामध्ये जर का एक समान सूत्र तुम्ही बघितलं तर नीतिमत्ता धाब्यावर बसवणे आणि काय वाटेल ते करणे, आमचं कोणी वाकडं करू शकत नाही, असा आविर्भाव हा संजय शिरसाटांच्या लेखी दिसतोय. गेल्या आठवड्यात जेव्हा त्यांच्यावरती एक व्हिडिओ व्हायरल झाला ज्यामध्ये ते बनेनवर घरी बसलेले आहेत बेडरूममध्ये आणि तिथे सिगरेट फुकतायत आणि बाजूलाच एक बॅग आहे, त्या बॅगमध्ये नोटाची बंडलं दिसली, तेव्हा पत्रकारांनी प्रश्न विचारला, त्याला उत्तर देताना अरे मूर्खांनो वगैरे करून ते बोलायला लागले.
हा सत्तेचा माज आहे का, ही मगरुरी आहे का, अशी चर्चा महाराष्ट्रभर सुरू झाली. मंत्री महोदय जे गोपनीयतेची शपथ घेतात त्यांना हे शोभतं का, असाही विषय सध्या चर्चेत आहे. सांगायचं हे आहे की विट्स हॉटेल प्रकरणामध्ये office of profit conflict of interest हे जे गोपनीयतेच्या कायद्यामधली महत्वाची कलमं असतात की तुमच्या पदामुळे जर का तुम्हाला किंवा तुमच्या आप्तेष्टांना लाभ झाला तर तो तुम्हाला घेता येत नाही, तो तुमचा लाभ असतो, तुम्हाला पाय उतार व्हावं लागतं. किंवा तुमच्यामुळे तुमचा त्यामध्ये इंटरेस्ट आहे म्हणून तुम्ही ते काम करून दिलं, that is conflict of interest. किंवा तुम्ही कोणाच्या हिताच्या आड आलात किंवा तुम्ही हित जपलं तरी तुमचं पद जाऊ शकतं. तर असा जो गोपनीय कायदा आहे आपला कॉन्फिडेन्शियलिटी ऍक्ट, त्यानुसार मंत्रिपद जाऊ शकतं. विट्स हॉटेल प्रकरणामध्ये सुद्धा तसंच होतं की तुम्ही लिलाव तसा पद्धतीनं करून घेतला, तुमचा मुलगा, माहितीच्या अधिकारात जी कागद आली त्या पत्नी सुद्धा दिसल्या कंपनीवरती, आणि नंतर तुमच्या लक्षात आलं की आपलं मंत्रिपद जाऊ शकतं. अधिवेशनाच्या वरती हे लिलावाचं प्रकरण गाजलं, मग त्यांनी त्यातनं माघार घ्यायला लावली मुलाला आणि लिलावात हॉटेल विकत घेण्याची प्रक्रिया सुरूच केली नाही आणि सांगितलं की आम्ही दावा करत नाही, आम्हाला नको आहे ते हॉटेल. तिथं ते वाचले. त्यानंतर यानं त्या कारणामुळे ते चर्चेत आले. आत्ता जे प्रकरण आलं, जे आत्ता अश्विननी सांगितलं, ते गंभीर यासाठी आहे. महाराष्ट्रामध्ये पूर्वीपासून 4 ते 5 असे सिंडिकेट्स आहेत ठेकेदारांचे, जे महाराष्ट्रातल्या 350 छोट्या मोठ्या कंत्राटदारांना, वेंडर्सला हँडल करतात. म्हणजे कसं करतात, आता हे जे प्रकरण आलं आहे सामाजिक न्याय विभागाचं, की ज्यामध्ये 750 ते 800 कोटी रुपयांच्या टेंडरसाठी 10 कंपन्यांपैकी 3 पात्र झाल्यात. बघा, अनेक ठिकाणी असं होतं अश्विन, बघ, अनेक प्रकल्पांमध्ये, अनेक टेंडर्समध्ये, अनेक घोटाळ्यांमध्ये एक कॉमन मोडस ऑपरेंडी असते आणि ती कशी उघडकीस येते किंवा काय झालेलं असतं बघ, की एखादा घनकचरा व्यवस्थापनाचं कंत्राट आहे, मुंबईतलं घनकचरा व्यवस्थापनाचं कंत्राट आहे, त्यासाठी 3 कंपन्या शेवटी फायनल होतात आणि या 3 कंपन्या बोली लावतात. त्यातली एक कंपनी जिची बोली सर्वात कमी, तिला ते टेंडर देणे हे असं अपेक्षित असतं. पण ह्या ज्या 3 कंपन्या असतात यांचं संगनमत इतकं छान असतं की त्यांनी ठरवलेलं असतं की मुंबईमधलं जे कंत्राट आहे ते ए कंपनीनं घ्यायचं आणि तिचे जे सब वेंडर त्या कंत्राटामध्ये बनतील त्यामध्ये बी आणि सी बनतील. म्हणजे एक कंत्राट तिघांनी वाटून घ्यायचं. तसंच चेन्नईमधलं कंत्राट जे आहे ती बी कंपनी मेन घेईल आणि तिचे वेंडर ए आणि सी असतील.
बंगळुरूमधलं जे कंत्राट आहे ते सी कंपनी घेईल आणि तिचे सब वेंडर, तिची उपकंत्राट कंपनी ही ए आणि बी असेल. अशा पद्धतीनं तिघेच तिघे व्यवस्थित सगळीकडे करून घेतात. आत्ता ज्या 750 ते 800 कोटी टेंडरचा गाजावाजा झालेला आहे कालपासून, अंजली दमानी यांनी ते प्रकरण काढलं, विजय कुंभारांनी उचलून धरलं. त्या प्रकरणामध्ये सुद्धा ज्या तीन कंपन्या आहेत त्यातली ब्रिक्स इंडिया, जिचं नाव बदलवलं गेलं, स्मार्ट सर्व्हिसेस केलं, ही कंपनी तर ईडीची तिच्यावरती कारवाई सुरू आहे म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ब्लॅकलिस्ट केली, सांगितलं की या कंपनीशी व्यवहार करायचा नाही. तरी सुद्धा सामाजिक न्याय मंत्री sanjay shirsat यांच्या खात्याकडनं कंत्राटासाठी शेवटच्या तिघांमध्ये या कंपनीला आणलं गेलं आणि उरलेल्या दोन कंपन्या इतक्या मोठ्या आहेत की त्यांची मी नावं घेतली तर मोठी खळबळ उडेल, कारण त्या कोणाशी संबंधित आहेत, कोणाशी कसे लागे बांधे आहेत हे सगळ्यांना सगळं माहिती आहे. तेव्हा मी त्यांची नावं घेत नाही, एवढं घेतलं एवढंच पुरेसं आहे. सांगायचं तात्पर्य हे रॅकेट आहे, हे सिंडिकेट आहे, हे सर्वांना माहिती आहे. मुख्यमंत्र्यांपासून, अर्थनियोजन मंत्र्यापासून तर ते दुसरे उपमुख्यमंत्री eknath shinde, सगळ्यांना माहिती आहे ही लोक कोण आहेत काय. sanjay shirsat यांच्या खात्यातलं हे प्रकरण पुढे आलेलं आहे, ते त्यांच्या नावावरती जमा होत आहे का? तर मुख्यमंत्र्यांनी ज्या कंपनीला ईडीची कारवाई सुरू आहे म्हणून ब्लॅकलिस्ट केलंय, ब्रिक्स इंडिया, तिनं नाव बदलवून या बिडिंग प्रोसेसमध्ये भाग घेतला, स्मार्ट सर्व्हिसेस, आणि ते अप्रूव्ह केले गेलं, म्हणून हा गजब झालेला आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की जेव्हा तुम्ही राज्य शकट चालवता, मंत्री म्हणून काम करता, तुमच्याकडं तुमच्या खात्याचा भरघोस निधी असतो. सामाजिक न्याय विभाग दीनदुबळे, बहुजन, मागासवर्गीय या लोकांसाठी ज्या तळागाळातल्या योजना असतात तिथे निधी खर्च वितरित करणे, खर्च करणे याची जबाबदारी, योजना राबवणे ही सामाजिक न्याय खात्याची असते. एक महत्वाचं खातं आहे की ज्या खात्याचा खर्चाचा विनियोग कसा होतो कसा होत नाही हे जरी आदिवासी विभागासारखं किंवा जलसिंचन विभागासारखं राज्यपाल बघू शकत नाही, तरी हे खातं महत्वाचं आहे, कारण याचा विनियोग हा तळागाळातल्या लोकांसाठी जास्त होतो, दीनदुबळ्यांसाठी जास्त होतो. मग अशा वेळेस त्या खात्याचे मंत्री असे मस्तवाल होऊन सिगरेट पिऊन बनेनीवरती, आता ते सँडो पांढरी बनियन तर काय महाराष्ट्राचा ब्रँड अँबॅसेडर सलमान खान होता आधी, ती कोणती जाहिरात होती सँडो बनियनची, माचो.
अच्छा.
तर आता आमचे sanjay shirsat आणि sanjay gaikwad यांच्या शर्यत लागली आहे की सँडो बनियनचे ब्रँड अँबॅसेडर आम्हीच.
मला वाटतं sanjay gaikwad Sanjay शिरसाटांपेक्षा जास्त फिट वाटतं सँडो बनियनमध्ये ना, बॉक्सर वाटतात, बॉक्सर. हा, तर मग संजय शिरसाटांचं थोडं पोट आलेलं आहे. तर यस, तर बनेनीवरती आपण त्यांना सर्वांनी बघितलेलं आहे. त्यांच्या खात्याला निधी मिळत नाही असं ते अधूनमधून ओरडत असतात. मग आता 750 ते 800 कोटी रुपयाच्या टेंडरमध्ये जे काही टेंडरबाजी होते आहे ती तुमच्याच खात्यात होते की sanjay shirsat. म्हणून विषय असा आहे की ही प्रकरणं एका टप्प्याटप्प्याने येत आहेत, एका क्रमाने येत आहेत, अधिवेशनाच्या काळात येत आहेत. आणि काल परवा तर तुमचं आणखीन एक विधान व्हायरल झालंय. तुम्ही म्हणाले काय काळजी करू नका, आणखीन एक बॅग तुम्हाला पाठवून देऊ. आम्ही नाही बॅग पाठवू तर कोण पाठवू म्हणले. म्हणजे याचा अर्थ तुमच्याकडे किती बॅग आहेत? एक बॅग दिसली महाराष्ट्राला, खोक्याचं दर्शन झालं. आणखीन अशा किती बॅग आहेत? तुम्हीच सांगताय आपल्या तोंडाने की एक बॅग आम्ही पाठवून देऊ, तुम्ही काळजी करू नका. नीतिमत्ता कुठं आहे? ती खुंटीवर टांगलेली आहे नीतिमत्ता. हे महाराष्ट्र बघतोय, हे वाईट आहे अश्विन.
याच प्रकरणात अंजली दमानिया यांनी काही आरोप केलेत. आपण पाहूया की हे नक्की टेंडरचं प्रकरण काय आहे आणि ते काही आरोप झालेत ते कसे डिटेलमध्ये अंजली दमानिया यांनी सांगितलं.
होती ही झाली 29 एप्रिलला दुपारी 3 वाजता. त्याच्यात 3 गोष्टी एकत्रपणे त्याची निविदा काढली. कशा कशाची? तर आता हे अतिशय गंमत गंमत येईल आपल्या सगळ्यांना ऐकून की स्वच्छता, मनुष्यबळ आणि देखभाल म्हणजे मेंटेनन्स ज्याला आपण म्हणतो, या तिघांचा खरं कोणाशा कशाशीही संबंध नाहीये. पण या तिन्ही गोष्टींची एकच निविदा काढण्यात आली आणि ती कशासाठी होती? तर 443 वसतिगृह, त्यापैकी 288 जी सरकारी मालकीची आहेत, 155 जी सरकारने भाड्याने घेतलेली आहेत, 353 सरकारी निवासी शाळा आहेत, त्यापैकी पहिल्या टप्प्यात 93 शाळा सुरू झाल्या आहेत आणि 35 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन अशा अनेक ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रभरात 3 गोष्टींसाठी ती निविदा काढण्यात आली. कशासाठी? तर स्वच्छता, त्या स्वच्छतेत काय येणार? इंडोर आणि आउटडोर. आता या दोघांचे दर वेगवेगळे. मनुष्यबळ आणि देखभाल याच्यासाठी आता पदं काय होती? तर सुपरवायझरचं पद होतं, साईट अटेंडंटचं पद होतं, वरिष्ठ क्लार्क म्हणजे senior clerk, junior clerk, warden आणि प्यून अशी 35, 2300, वरिष्ठ लिपिक 150, कनिष्ठ लिपिक 131, वॉर्डन 285 आणि शिपाई 733 एवढ्याच पदांसाठी निविदा काढण्यात आली. पण ह्या लोकांना पगार काय ते निवेदेत मेन्शन नाही, म्हणजे त्यांना पगार किती दिला जाणार हे त्याच्यात ठरवलं गेलं नाही.
गंमत अशी आहे की आत्ताच्या घटकेला सगळ्या पक्षांनी आपापली वाटून घेतलेली, जी आपण म्हणतो ना, सगळं ठरवून वाटून घेतलं जातंय, त्याच्यात क्रिस्टल, BVG आणि स्मार्ट सर्व्हिसेस या तीन कंपन्या काही कुठचंही महाराष्ट्रात निविदा असो, कुठचीही, याच तीन कंपन्या त्या क्वालिफाय होतात. मग ती कचरा उचलण्याचा असो, केटरिंगचा असो, मनुष्यबळ पुरवण्याचा असो, सिक्युरिटी गार्ड असो, ॲम्ब्युलन्स असो, सगळ्या सगळ्या अगदी दूध पुरवठा, भाजीपाला पुरवठा, कुठे कसलीही निविदा निघाली की या तीन कंपन्या क्वालिफाय होतात. कुठच्या? BVG, crystal ती प्रसाद लाड यांची कंपनी आहे, आणि स्मार्ट सर्व्हिसेस ज्याच्यात हसन मुश्रीफांचं नाव मध्ये येत होतं ती कंपनी, त्याचं आधीचं नाव ब्रिस्क होतं, त्यानंतर त्यांनी स्मार्ट सर्व्हिसेस केलं, त्या स्मार्ट सर्व्हिसेस नंतर त्यांनी आता एका किराणा मालाच्या दुकानात, कैलास फूड्स नावाच्या एका किराणा मालाच्या दुकानातनं त्यांनी केटरिंगच्या सर्व्हिसेससाठी अप्लाय केलं. म्हणजे किती बनेल झाले ते सगळे. आणि कुठची निवेदन निघाली की पहिली ती वित्त विभागाकडे जाते, तिथून परवानगी मिळाली म्हणजे टक्केवारी की ती निविदा परत फ्लोट होते, ती निविदा आल्यानंतर आज तीन कंपनींना देण्यासाठी मंत्र्याला मिळतात, म्हणजे या भागात संजय शिरसाटांना मिळणार, आणि प्रसाद लाडच्या कंपनीला दिल्यामुळे भाजप काय बोलणार नाही, हसन मुश्रीफांची कंपनी असेल तर ते राष्ट्रवादी काय बोलणार नाही, वित्त विभागाला त्याचे पैसे मिळाले की अजित पवार काही बोलणार नाही, आणि विरोधी पक्ष आता उरलाच नाही, त्यामुळे कोणी हा विषय मांडणारच नाही. अशी दयनीय परिस्थिती आता महाराष्ट्राची झाली आहे. आता त्यात आपण सगळे मुद्दे बघू. पहिलं तर हे जे साईट अटेंडंटचे जे पोस्ट आहे, आता आपण या निवेदामधली जी साईट अटेंडंटची जी पोस्ट आहे त्यात तब्बल 2300 पदं भरायची. किती? 2300. आणि खरं तर सरकारचा नियम आहे, हे साईट अटेंडंट असं कुठलंही पद नाहीये, ते खरं आहेत सुरक्षा रक्षक. आणि महाराष्ट्र राज्यात जर सुरक्षा रक्षक जर हवे असतील तर ते फक्त एकाच ठिकाणून दिले जातात. म्हणजे महाराष्ट्र राज्याची जी एक सुरक्षा महामंडळ आहे त्या महामंडळाकडनंच हे सुरक्षा रक्षक दिले जावेत असा कायदा आहे. पण तिथून घ्यायला नको म्हणून या पदाचं नाव बदलून, सुरक्षा रक्षकाचं नाव बदलून साईट अटेंडंट केलं गेलं. आणि त्या साईट अटेंडंट म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, फक्त त्या महामंडळाकडनं घ्यायला नकोत म्हणून हे सगळं केलं गेलं. आता ह्याच्यात खरं तर या अधिकाऱ्यांना, या सगळ्या कंपन्यांना धारेवर धरण्याची गरज आहे. मी पहिलं मुख्यमंत्र्यांना विनंती करेन, ताबडतोब हे टेंडर कॅन्सल झालंय असं तुम्ही निर्देश द्या, कारण हे सगळे जे सुरक्षा रक्षक आहेत ते महाराष्ट्र राज्य सुरक्षक रक्षक जे महामंडळ आहे त्यांच्याकडनं भरले गेले पाहिजेत. त्याचं कारण असं की तिथे कुठून येतात लोक, तर लष्करातले, नौदलातले, पोलीस डिपार्टमेंटमधले जेवढे चांगले चांगले अधिकारी असतात ते जेव्हा त्यांचा कार्यकाळ तिथे संपतो तेव्हा ते या राज्यमंडळात, महामंडळात त्यांचं लिस्टिंग होतं. सरकारी नोकऱ्या असतील किंवा सरकारी कॉन्ट्रॅक्ट्स असतील तिथे या महामंडळातनंच लोक गेले पाहिजे असा कायदा असताना त्या कायद्याला ट्विस्ट करण्यासाठी याचं नाव साईट अटेंडंट ठेवलं गेलं. तब्बल 2300 पदं. म्हणूनच मी म्हटलं की जे शिरसाटांचे, विट्स हॉटेलचे, MIDC जमिनींचे, आत्ताच जी उघडलेली बॅग ज्याच्यात नोटांची बंडलं होती, ही सगळी बंडलं कुठून येतात? या अशा कंपन्यांना अशा चुकीच्या पद्धतीने जी टेंडर्स होतात, जी टेंडर्स दिली जातात, म्हणून या मंत्र्यांना जे किकबॅक मिळतात हे किकबॅक्सच आहेत असा माझा थेट आरोप म्हणायचा आहे, त्या आरोप आहे. आणि खुशाल शिरसाटांनी जाऊन माझ्यावर डिफेमेशन केस करावी, मी तर त्याचं स्वागत करेन, कारण मला एक प्लॅटफॉर्म मिळेल त्यांच्या विरुद्ध लढायचा.
तर अशा पद्धतीने अंजली दमानिया यांनी सविस्तरपणे हे प्रकरण, टेंडर प्रकरण आहे sanjay shirsat यांचं, ते समजावून सांगितलं आणि कंपन्यांनी कशा पद्धतीने वाटून घेतलं अगदी असं त्या म्हणाल्या. आणि सगळ्या गोष्टी त्यातले ज्या पोस्ट असतील, जे काही ज्यांना नोकरी द्यायची आहे ते व्यक्ती असतील, यांच्याविषयी माहिती सांगितली. सर, हे एक प्रकरण आहे. संदीपान भुमरेंचं सुद्धा आता नवीन जुनं प्रकरण आहे, पण नव्याने येत आहे की मद्य परवाने त्यांनी अगदी 2 दिवसात मंत्री असताना कशा पद्धतीने काढले, काय एक एक शिंदेची प्रकरणं मालिका सुरू आहे. आपल्याला मला आठवतं की एकनाथ खडसे 2014ला मंत्री झाल्यानंतर 2015च्या आसपास प्रकरणं एका ओळीत निघाली होती, तशीच ही रांग लागली आहे का?
लक्षात घे की जुन्या गोष्टी जर का अवैध असतील, बेकायदेशीर असतील आणि त्याच्यावरती पांघरून टाकून त्या नाहीसा करण्याचा प्रयत्न झाला असेल तरी सुद्धा त्या परवान्यांवर, त्या आदेशांवरती, त्या निर्णयांवरती जे इमले उभे राहतात ना, आणि मग त्यातनं जुनी प्रकरणं ही तयार होत असतात. संदीपान भुमरेंच्या बाबतीत तेच झालं. 2023ला जेव्हा ते रोजगार हमी योजना मंत्री होते त्या काळामध्ये त्यांच्याच घरात त्यांची भावजय छाया भुमरे हिच्या नावानं किरकोळ दारू विक्रीचा परवाना दुकान हे थाटलं गेलं. 2 दिवसात सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्या आणि ते प्रकरण आता बाहेर आलेलं आहे. अजित पवारांनी सुद्धा काल मद्य विक्रीचे नवे परवाने दिले जात नाहीयेत, मागचं जे 2023चं प्रकरण असेल ते कुठलं तरी परवाना हा स्थलांतरित करून घेतला असेल. लक्षात घे, महाराष्ट्रामध्ये जसं की वर्धा जिल्ह्यामध्ये आधीपासून दारूबंदी आहे, त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दारूबंदी झाली, नंतर उठली वगैरे. तर जेव्हा ते लायसन्सेस तिथे फ्रीज होतात ते पुन्हा डिफ्रीज होतात, म्हणजे इतरत्र स्थलांतरित केले जातात, नवे वाटले जात नाहीत असं सांगण्यात येतं. संदीपान भुमरेंच्या याही प्रकरणामध्ये असं दिसतंय की मंत्री महोदयांच्या घरामध्ये मंत्री असताना लायसन भले ते स्थलांतरित होऊन आलं असेल, पण 2 दिवसात आलं आणि दुकान थाटलं गेलं.
बरोबर.
आज दारूचं दुकान, त्या विक्रेत्याचा काय विक्रा असतो ग्रामीण भागामध्ये आणि तिथे कसा धंदा होतो हे जगजाहीर आहे. तेव्हा अशा गोष्टी ह्या येत आहेत. मला आणखीन काही गंभीर प्रकरणं यामध्ये दिसत आहे की ज्याकडे सरकारचं आणि खास करून गृहमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं लक्ष वेधायचं आहे. ते म्हणजे मे महिन्यामध्ये धुळ्याच्या शासकीय निवासस्थानात अर्जुन खोतकर जे अंदाज समितीचे अध्यक्ष आहेत राज्याच्या विधिमंडळाच्या, त्या अंदाज समितीच्या अध्यक्ष असलेल्या अर्जुन खोतकरांचा PA याच्या नावावरती बुक असलेल्या रूममध्ये 1 कोटी 64 लाख रुपयांची रोकड पोलिसांना सापडली. ही रोकड तिथं जमा झालेली आहे अशी तक्रार माजी आमदार अनिल गोटेंनी पोलीस अधीक्षकांकडे केली, जिल्हा अधीक्षकांकडे, आणि त्यानंतर त्यांनी पथक नेमून त्या खोलीचा दरवाजा उघडला, त्यामध्ये 1 कोटी 64 लाख रुपयाची रोकड सापडली. आरोप असे आहेत की 10 लाख जमा केले गेले होते, 5 लाख रुपये हे ऑलरेडी वाटले गेले होते, 5 लाख तिथे रोकडीच्या रूपात होते, तिथेही काही लोकांना वाटले गेले. 11 आमदार त्या अंदाज समितीच्या दौऱ्यावरती आले होते धुळ्यामध्ये, धुळे आणि नंदुरबार, आणि तिथे ते बैठका घेणार होते. अंदाज समिती जी विधिमंडळाची आहे ती कसला अहवाल देते की ती अंदाज व्यक्त करते की इथे इथे जी कामं निघतायत ती एवढ्या एवढ्या किमतीची आहेत, या या प्रायोरिटीनं ती करा, आणि त्याची शिफारस ही त्या त्या संबंधित विभागाला करते, खास करून आदिवासी विभाग, सामाजिक न्याय विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, जलसिंचन विभाग, जिथे ठेकेदारांचं जास्त काम आहे. आणि मग अशा वेळेस जर का 1 कोटी 64 लाखाची रक्कम रोकड पोलिसांना छाप्यामध्ये सापडत असेल तर तिथे गुन्हा दाखल होत नाही, झाला तरी तो गुन्हा अदखलपात्र दाखल होतो आणि कुठलीच कार्यवाही नाही. चौकशी SIT नेमली, काय झालं त्या SITचं? अर्जुन खोतकर अजूनही उजळ माथ्याने स्वतःला मिरवतायत अधिवेशनामध्ये, त्यांच्या PAच्या रूम मध्ये 1 कोटी 64 लाख रुपयाची रोकड सापडली. मग सरकार कसलीच पावलं, कुठलीच कारवाई, ऍक्शन उचलत नसेल, एवढी रोकड सापडून सुद्धा अँटी करप्शन ब्युरोनं अजूनही काही तिथे हालचाल केलेली नाही. का नाही आहे anti corruption bureau of Maharashtra राज्य पोलिसांचं या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व्ह झालं नाही? का नाही इकॉनॉमिक ऑफेन्स विंग महाराष्ट्र पोलिसांचं या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व्ह झालं नाही? का नाही ईडी या प्रकरणामध्ये आले की जिथे एवढी मोठी रोकड सापडलेली आहे आमदाराच्या पीएच्या रूममध्ये, ईडी आली नाही. इन्कम टॅक्स डिपार्टमेंट इथे जे नाशिक विभाग आहे त्यांनी इथं चौकशी केली, का त्यांचा अहवाल अजून सबमिट झाला नाही? काय झालं?
सर्वपक्षीय आमदार 11 आहेत, मान्य आहेत, पण अर्जुन खोतकरांच्या पीएच्या नावावर बुक असलेल्या रूममध्ये 1 कोटी 64 लाख रुपयाची रोकड सापडते आहे. आरोप झालेले आहेत की 10 लाख कोटी, 5 लाख कोटी वितरित झालेले आहेत. मग अशी जर का मोठमोठी प्रकरणे येत असतील आणि तिथे काहीच होत नसेल, ना खाऊंगा ना खाने दूंगा. तसंच देवेंद्र फडणवीस म्हणाले आता मुख्यमंत्री झाल्यावरती भ्रष्टाचार करणाऱ्यांना हयगय नाही, कारवाई करू. कसली कारवाई केली आहे? मागच्या अधिवेशनामध्ये धनंजय मुंडेंचा जो राजीनामा झाला तो नैतिकतेच्या मुद्द्यावर म्हणेल की वाल्मिक कराडला आता अटकच करावी लागते, त्याला अटक झाली. वाल्मिक कराड आता चार्जशीटेडच झालाय. वाल्मिक कराड हा तुमचा सहकारी आहे, त्याच्या सहकाऱ्यांनी इतकी बेदम मारहाण केली आहे, त्याचे फोटो व्हायरल झालेले आहेत, ते सगळे अटकेत आहेत आणि तुमची नैतिक जबाबदारी आहे, तुमचा राजीनामा मी घेतो, आणि त्यांचा राजीनामा घेतला. मग आता sanjay gaikwad इतके मारहाण करतात, अदखल पात्र गुन्हा दाखल होतो, त्या कॅन्टीनवाला ज्याला मारलं त्याची तक्रार घेतली जात नाही, त्याला नोकरीवरून काढलं जातं. फूड अँड ड्रग्ज ऍडमिनिस्ट्रेशन तिथे कारवाई सुरू करतं. अर्जुन खोतकरांच्या बाबतीत काहीच नाही, संजय शिरसाटांच्या बाबतीत काहीच नाही, फक्त चौकशी लावली त्या वीसची. खरं तर तिथे office of profit conflict of interest आहे, राजीनामा घ्यायला पाहिजे होता. सेम प्रकरण होतं एकनाथ खडसेंचं, जेव्हा देवेंद्र फडणवीसांनी 2014 मध्ये त्यांचा राजीनामा घेतला त्या सरकारमध्ये. मग इथे संजय शिरसाटांवर कारवाई का नाही, त्यांचा राजीनामा का नाही? आणि आता हे जे प्रकरण आलंय 3 कंपन्यांचं, देवेंद्र फडणवीसांनीच ब्लॅकलिस्टेड केलेली, जिच्यावर ईडीची कारवाई सुरू आहे, ब्रिक्स इंडिया, ती नाव बदलवून येते आणि सोबतच्या 2 कंपन्या आहेत त्या कोणाच्या आहेत हे सगळं जगजाहीर आहे. अंजली दमानी यांनी सांगितलं आता. मग एवढं सगळं होताना कोणावरच कारवाई करायची नाही आणि मग सगळ्यांना गडकिल्ले, त्याच्यानंतर ते प्रवीण गायकवाडांवरती शाईफेक, तो भाजपचाच कार्यकर्ता असतो शाईफेक करणारा, आणि त्याची मागणी काय तर तुम्ही संभाजी ब्रिगेड का करता? त्याच्या जन्माच्या आधी संभाजी ब्रिगेडचं नाव आहे. मग उद्या असंही म्हणतील की छत्रपती शिवसेना नाव करा eknath shinde तुम्ही तुमच्या पक्षाचं, तुम्ही शिवसेना कसं म्हणू शकता? असा तो दिलीप काय दीपक की दीपक दीपक काटे, दीपक काटे आणि त्याची संघटना म्हणेल की शिवसेना नाव कसं वापरू शकता, छत्रपती शिवसेना म्हणा.
दीपक काटे.
कॉम्रेड गोविंद पानसरेंचं इतकं ऐतिहासिक पुस्तक आहे जे घराघरात पाहिजे, शिवाजी कोण होता. उद्या त्याची संघटना आणि तो मागणी करेल छत्रपती शिवाजी कोण होते असं पुस्तकाचं नाव करा. तो काही म्हणेल, त्याच्या संघटनेला कुठला तात्विक आधार नाहीये, शेंडाबूड नाहीये, तो उठेल, कायदा हातात घेईल का, तर तो भाजपचा कार्यकर्ता आहे, तो काही करू शकतो. मग जिथे कारवाई होत नाही तिथे गोलगोल उत्तरं दिली जातात. याचा अर्थ काय घ्यायचा? आपण जनतेला गृहीत धरतो आहोत. विरोधी बाकावर कोणीच नाहीये, जे आहेत त्यांनाही तुमच्यासोबत यायचं आहे, कारण त्यांनाही कळलेलं आहे विरोधी बाकावर राहून काहीच नाही. पण मग जनता काय विरोधी बाकावर बसली आहे का तिच्याकडे दुर्लक्ष करायला?
जनमानस ओळखता येत नाहीये, महाराष्ट्र असा नाहीये म्हणून. मग महाराष्ट्राला अशी वागणूक आपण का देतोय की मंत्री सर्रास सिगरेट पीत बाजूला बॅगमध्ये पैसे दिसतायत आणि त्यावरती ते महाशय म्हणतायत मॉर्फ व्हिडिओ आहे, मी कोर्टात खेचेन. कोणाकोणाला कोर्टात खेचणार आहे sanjay shirsat? Anjali Damani यांनी उघड धमकी दिली आहे, करा तुम्ही अब्रू नुकसानीचा दावा, मी जाते आहे कोर्टात तुमच्या विरोधात. काय करताय तुम्ही? एवढं गृहीत धरू नका. आणि ही प्रकरण खास करून शासकीय निवासस्थानामध्ये अंदाज समितीचं पथक जेव्हा दौऱ्यावरती येतं तेव्हा अंदाज समितीच्या अध्यक्षाच्या पीएच्या रूममध्ये 1 कोटी 64 लाख रुपयाची रोकड पोलिसांना सापडते आणि पोलीस तिथे अदखलपात्र गुन्हा दाखल करतात. चौकशी नाही, SIT दाखल झाली, SIT सुरू केली, दुसऱ्या दिवशीची घोषणा आहे देवेंद्र फडणवीसांची. काय झालं त्या SITचं? काय केलंय? कुठं आहे इन्कम टॅक्स? कुठं आहे अँटी करप्शन ब्युरो? कुठं आहे ईडी? कुठं आहे इकॉनॉमिक ऑफेन्स विंग राज्य पोलिसांचं? कुठेच काही नाही. फक्त वाचवायचं आहे, जनता मूर्ख आहे, अशा थाटात जर का राज्य शकट चालत असेल तर हे बरं नाही. महाराष्ट्र काही इतका खालचा झालेला आहे, महाराष्ट्राला कसलाच पायपोस उरलेला नाहीये. या गोष्टींचा विचार करावा लागेल. नाही तर आरोप करणारे करतात, बोलणारे बोलतात, अशावर जर का नेलं तर महाराष्ट्र बिहारच्याही खाली अगदी रसातळाला जाईल. बिहार चांगलं म्हणण्याची वेळ येईल. आधीच तो झारखंडचा भाजपचा खासदार रोज उठसूट ठाकरेंवरनं महाराष्ट्राची मराठी माणसाची काढतो, ते भाजपला चालतंय, तो निशिकांत दुबे, काय त्याची लायकी आहे? मग अशा गोष्टी महाराष्ट्राने उघड्या डोळ्यांनी बघत राहायचं आणि राज्यकर्ते हे असे टेंडरबाजी, कॉस्ट एस्केलेशन, त्याच्यानंतर वर्क ऑर्डर्स याची प्रकरणं तिथल्या तिथे फिरवत असतील तर मग उपयोग काय?
तर एकूणच हे जे काही प्रकरणं बाहेर येतात याविषयी तुमचंही मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.